नमस्कार. तर हाईप हे जे फीचर आपल्याला मिळालेलं आहे, व्हिडिओला आपण हाईप करतो, तर बऱ्यापैकी सगळे फॅमिलियर आहेत या फीचरबद्दल, फीचर बरोबर. आणि त्याचप्रमाणे जे नवीन जे काही सबस्क्रायबर ज्यांनी आपल्याला जॉईन केलेलं आहे त्यांनाही याच्याबद्दल माहिती असेल. तर कशा प्रकारे हे याचा वापर होतो ते एकदा नव्याने म्हटलं सांगूयात, कारण का एक दोन प्रश्न आलेले मला याच्यावर. तर म्हटलं की खूप छान प्रश्न होते ते, तुमचा माइंड फ्रेश होईल, तर म्हटलं तुमच्याबरोबर हे शेअर करूयात तर तुम्हालाही कळेल. तर बेसिक क्रायटेरिया जो आहे तो पहिल्यांदा आपण सांगून घेऊयात. ह्या बेसिक क्रायटेरियावरच अजूनही कन्फ्युजन खूप आहे, म्हणून म्हटलं हे डिस्कस करूयात. तर कोण देऊ शकतं हाईप? तर आपण सगळे जे व्ह्युअर्स आहेत ते सगळे हाईप देऊ शकतात, फक्त त्यांचं YouTubeवर एक अकाउंट असलं पाहिजे. ते लॉग इन केल्याशिवाय तुम्ही हाईप देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट की क्रायटेरिया काय आहे, इलिजिबिलिटी काय आहे. तर तुम्ही अशा लोकांना हाईप करू शकता ज्यांचे सबस्क्रायबर 500 to 5 लॅक्सच्या मध्ये आहेत. ओके, म्हणजे 499 असेल तरीही नाही आणि 5 लॅक्स 1 सबस्क्रायबर असेल तरीही नाही. कुणाला तुम्ही देऊ शकता तर 500 to 5 लॅक्सच्या मध्ये ज्यांचेही सबस्क्रायबर आहेत आणि 3000 तासांचा वॉच टाइम कंप्लीट करून ज्यांनी ही प्रोफाईल हाफ मॉनिटाईज करून घेतलेली आहे असे लोक हाईप घेऊ शकतात आणि आपण सगळे त्यांना हाईप देऊ शकतो ज्यांचं अजून प्रोफाईल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. तर समजलं ना की कुणाला द्यायचं आहे आणि कुणाला घ्यायचं आहे. आता प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला हाईप द्यायचं आहे का? तर नाही. आता कुणाला हाईप द्यायचं ते एक सांगते, पण त्याचा बेसिक क्रायटेरिया काय आहे तर तुम्हाला एका वीक मधून 3 वेळा हाईप करता येणार आहेत आणि तुम्ही एका व्यक्तीच्या एका व्हिडिओला ते 3 हाईप करू शकता किंवा एकाच व्यक्तीच्या 3 वेगवेगळ्या व्हिडिओजला ते करू शकता किंवा 3 वेगवेगळ्या व्यक्तींच्या 3 व्हिडिओजला, म्हणजे एक पर्सन आहे त्याच्या एका व्हिडिओला, दुसरा पर्सन आहे त्याच्या एका व्हिडिओला, तिसरा पर्सन आहे त्याच्या एक व्हिडिओला, म्हणजे एकूणच तुम्हाला फक्त 3 हाईप मिळणार आहेत एका आठवड्यातून. ओके, आणि महिन्यातून तुम्हाला 3 आठवडे असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला 3 हाईप एका वीकमध्ये मिळून जाणार आहेत. आता एका ताईंनी प्रश्न विचारलेला की ताई हे हाईप आम्ही जर असेच ठेवले, कुणाला हाईप केलंच नाही आणि मंथ एंडला आम्हाला सगळे हाईप जर करायचे असतील तर आम्ही करू शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही. तुमचा क्रायटेरिया जो तुम्हाला जे ठरवून दिलेला आहे युट्यूबने की तुम्हाला एका वीकमध्ये 3 हाईप कंपल्सरी द्यायचे आहेत. कंपल्सरी म्हणजे तुम्ही नाही दिले तरी चालणार, परंतु नंतर तुम्ही ते यूज नाही करू शकणार आहेत. ओके, तर क्लिअर झाला आहे ना की हाईप असे आपण साठवून ठेवू शकत नाही, जसे आपण पैसे साठवून ठेवतो आणि मंथ एंडला ते स्पेंड करतो. तर हाईप आपल्याला आठवड्याच्या आठवड्याला यूज करायचं आहे. आता हाईप कुणाला करते मी स्वतःच सांगते. तर माझे जे काही क्रिएटर आहेत ज्यांची प्रोफाईल आताच हाफ मोनोटाईज झालेली आहे आणि म्हणजे त्यांचं 3000 तासांचा वॉच टाइम कंप्लीट होऊन त्यांचं हाफ मोनो होतं. आता त्यांना गरज असते 1000 तासाची, खूप रिक्वायरमेंट असते आणि थोडंसं जर त्यांची प्रोफाईल पुढे गेली ना तर त्यांचा तो क्रायटेरिया पटकन पूर्ण होतो. म्हणून मी अशा क्रिएटरला सध्या हाईप करत आहे जे म्हणजे सक्सेसच्या अगदी जवळ आहेत आणि आपलं एक हाईप त्यांना तिथे पोहोचवू शकतं. तर ज्यांचं पण प्रोफाईल मॉनिटाईज होतं आणि मला समजतं तर मी त्या पूर्ण महिन्यात 3 वीक असतात तर मी ते सगळे 3-3 हाईप त्यांच्या चांगल्या व्हिडिओला देते. चांगला व्हिडिओ हा शब्द का मी वापरला माहितीये? कारण प्रत्येक क्रिएटर तुमच्या दृष्टीने, सपोज तुमच्या दृष्टीने एखादा तुमचा फेवरेट क्रिएटर असेल आणि तुम्ही त्याच्या ठरवलं की आठवड्यातून त्याचे तीनही व्हिडिओला मी लागोपाठ हाईप करणार, म्हणजे तीनही व्हिडिओ पुढे जातील. पण जर त्याचा व्हिडिओ, एखाद्या व्हिडिओची क्वालिटी खराब असेल ना तर त्या व्हिडिओला तुम्ही हाईप करायचं नाही. तुम्ही बघायचं की त्याने किती वेळ दिला आहे, किती मेहनत केली आहे आणि असं क्वालिटी कंटेंट तयार केलेला आहे आणि त्याच व्हिडिओला हाईप करायचं जेणेकरून पुढे जाऊन त्याला रीच चांगला मिळेल. ठीक आहे, तर आपला हाईप वाया जाऊ द्यायचं नाहीये. म्हणजे असं कोणत्याही व्हिडिओला हाईप करून तुम्ही तुमच्या क्रिएटरला मागे खेचण्यापेक्षा त्याच्यात चांगल्या व्हिडिओला हाईप करून त्याला पुढे पाठवायचं. ओके, तर मी असं करते की माझे जे सबस्क्रायबर आहेत मला कळतं, ते सांगत असतात ताई हाफ मॉनिटाईज झाला, तर मग तिथून पुढे 1 महिना त्या क्रिएटरला मी बूस्ट देत असते त्याला पुढे पाठवण्यासाठी. आता ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत तर ते तर ठीक आहे, त्यांना तर हाईप करूच आपण, पण ज्यांना ते अचीव करायचं आहे तर त्यांना एक थोडासा हेल्पिंग हँड दिलेला कधीही चांगला. ठीक आहे, आता क्रायटेरियाबद्दल तुम्ही तुमच्या सगळ्या शंका पूर्ण झाल्या की बेसिक क्रायटेरिया काय, 500 ते 5 लाखाच्या मध्ये तुमचे सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला हाईप मिळू शकतं, म्हणजे अगदी 501 जरी असेल तरी तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं मॉनिटायझेशन हाफ मॉनिटायझेशन झालेलं हवं. ठीक आहे, 3000 तासांचा वॉच टाइम पूर्ण झालेला हवा आणि तुमचा प्रोफाईल मॉनिटाईज हाफ मॉनिटाईज होऊन आलेलं असायला हवं. सुपर thanks तुम्हाला तो लोगो असायला हवा तुमच्या चॅनलवर. आता ह्या गोष्टी झाल्या. आता काही गोष्टी सांगते. मला सबस्क्रायबरने, माझ्या 2 सबस्क्रायबरचे असे प्रश्न होते की ताई मी ना चुकून एका प्रोफाईलवर हाईप केलं, मी त्यांचे व्हिडिओ पाहते पण मला त्या ताईंना कळू द्यायचं नाही की मी त्यांना सबस्क्राईब केलंय आणि मी त्यांना फॉलो करते, त्यांचे व्हिडिओज पाहते. तर चुकून माझ्याकडून हे झालं, मी लाईक करायला गेले आणि ते हाईपचं बटन आलं तर मी पटकन हाईपवर क्लिक केला. आता त्यांना हे कळणार तर नाही ना की मी त्यांना हाईप केलेलं आहे. तर त्या ताईंना सांगायचं आहे मला की तुम्ही टेन्शन घेऊ नका, म्हणजे अशी आयडेंटिटी कळत नाही, म्हणजे आपण ज्यांना हाईप करतो तर त्या समोरच्या व्यक्तीला कळत नाही की कुणाला हाईप केलेला आहे, म्हणजे कुणी त्यांना हाईप केलेला आहे.
आणि दुसरा असा प्रश्न होता, तर त्यांचा असा <laughs> प्रश्न होता की ताई, आम्ही चुकून ज्या प्रोफाईलला हाईप नव्हतं करायचं ना त्या प्रोफाईलला हाईप केलेलं आहे आणि आता आम्हाला ते हाईप रिटर्न घ्यायचंय आणि दुसऱ्या कुणाला तरी तेच हाईप करायचंय, कारण का तीनच हाईप मिळतात आपल्याला, परत नाही करू शकत, तर ते रिटर्न कसं घ्यायचं? तर असं रिटर्नही घेता येत नाही. ठीक आहे, तर ह्या दोन गोष्टी होत्या. म्हटलं ज्याही कुणाला परत हा प्रश्न पडेल त्यांना ही गोष्ट क्लिअर होईल की हाईप दिल्यानंतर समोरच्या व्यक्तीला कळत नाही, अन्यथा आपण सांगितल्याशिवाय की त्याला आपण हाईप केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की एकदा जर तुम्ही हाईप केलं एखाद्या व्यक्तीला तर त्याच्याकडून ते परत घेताही येत नाही. तर अशा काही गोष्टी होत्या हाईपशी रिलेटेड. आता हाईप खरंच चांगला आहे का ह्याच्यावर बोलूयात थोडंसं, एक मिनिट ओनली, फक्त एक मिनिट बोलूयात. तर हाईप खरंच खूप छान आहे, कारण का जेव्हा तुम्ही छोट्या क्रिएटरला हाईप करता त्यावेळेस त्याला 1000 मधून पॉइंट्स मिळत असतात. ओके, खूप जास्त पॉइंट त्याला मिळत असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही लाईक्स मध्ये जे असतात आपले क्रिएटर त्यांना हाईप करताना त्यावेळेस त्यांना फक्त 100 मध्ये वगैरे पॉइंट्स मिळत असतात. म्हणजे खरोखर युट्यूबनी हे जे हाईपचं फीचर आणलं आहे ते छोट्या क्रिएटरसाठी आहे. म्हणून तुमचं ज्याही कुणाचं प्रोफाईल हाफ म्हणून झालं आहे आणि तुम्ही घेऊ शकता आता हाईप, तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओत सांगायला सुरुवात करा की आता माझी प्रोफाईल एलिजिबल झाली आहे हाईप घेण्यासाठी आणि माझं कंटेंट जर तुम्हाला आवडला तर तुम्ही मला हाईप करू शकता. तर एक सपोर्ट मागा आणि हे सांगा पण की तुम्ही जर मला हाईप केलं तर माझी प्रोफाईल पटकन मॉनिटाईज होऊ शकते, 1000चा क्रायटेरिया माझा पटकन पुढे जाऊ शकतो जर व्ह्यूज जास्त आल्या तर. तर ही गोष्ट सांगण्यासाठीच आहे. YouTube स्वतः सांगत असतं, त्यांनी लिहिलं आहे YouTubeने असं की तुम्ही शाय होऊ नका बोलताना हे की मला सबस्क्राईब करा, तुम्हाला सांगायचं आहे, अपील करायचं आहे. त्याच्याशिवाय लोकांना म्हणजे करायचं असेल तरी लोकांना हे ऑप्शनच कळत नाही की ना व्हिडिओ आवडलाय तर आपण सबस्क्राईबही करू शकतो, तर काय हरकत आहे, सांगत जा. तर कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंटही पास करत जा छान छान. त्याचप्रमाणे तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबरही शेअर करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.